नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे कोकणातील. यावर्षी कोकणात भरपूर पाऊस पडला, त्यामुळे आंब्याचं पीक जोरात आलं होतं. झाडं मोहरांनी बहरली होती. हापूस आंबा, देवगड आंबा अशा अनेक प्रकारच्या आंब्यांनी बागा बहरल्या होत्या. कोकणातून येणाऱ्या आंब्याचा सुगंध हवेत दरवळत होता. काही ठिकाणी आंबे पिकायला सुरुवात झाली होती, तर काही ठिकाणी पानगळ सुरू झाली होती. आंब्याची भरलेली वाहनं बाजारात जात होती. घाटातून वाहनं जाताना त्यांचा सुगंध हवेत पसरत होता. जणू सगळीकडे आनंद पसरत होता. दर्या सारंग यांची दहा एकरात आंब्याची बाग होती. त्यात हापूस आणि पायरी आंबे लटकले होते. बागेची देखभाल रामू करत होता. रामू मूळचा विजापूरचा होता, पण मजुरीसाठी कोकणात आला होता आणि इथेच स्थायिक झाला. तो खूप प्रामाणिक होता. बागेत पडलेला एक आंबासुद्धा तो मालकाला देऊन टाकायचा. एके दिवशी रामू सकाळी लवकर उठला. बागेशेजारी विहिरीवर तो आंघोळ करून परत आला. बागेजवळचा रस्ता ओलांडताना त्याला काहीतरी दिसलं. रस्त्याच्या कडेला कोणीतरी पडलं होतं. त्याने हाक मारली, पण उत्तर आलं नाही. शंका आल्यामुळे तो धावतच दर्या सारंग यांच्याकडे गेला आणि त्यांना सांगितलं. दर्या सारंग यांनी लगेच पोलिसांना फोन केला. फौजदार माणिक मनोहर तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पाहणी केली. तिथे एक वीस ते पंचवीस वर्षाच्या वयाची तरुणी मृतावस्थेत पडलेली होती. पोलिसांनी परिसर तपासला. बागेतून चार किलोमीटरपर्यंत कोणतीही वस्ती नव्हती. त्यामुळे पोलिसांना वाटलं की मृतदेह जाणूनबुजून इथे टाकला असावा. मृतदेहाचा पंचनामा करून तो शवविच्छेदनासाठी पाठवला. पोलिसांनी आजूबाजूच्या गावात चौकशी सुरू केली, पण कोणालाच ती तरुणी माहीत नव्हती. तिच्या कपड्यावरून ती कोकणातील वाटत नव्हती. मग पोलिसांनी घाटावरच्या गावात चौकशी सुरू केली, पण तिथेही काही माहिती मिळाली नाही. तीन दिवस उलटले तरी मृत तरुणीची ओळख पटली नव्हती. ती कोकणात का आली, कोणाबरोबर होती, हे प्रश्न अनुत्तरित होते. तपास रेंगाळत होता. तिच्या गळ्यात मंगळसूत्र होतं, जे घाटावरच्या लोकांप्रमाणे दिसत होतं. तिचा गळा आवळून खून झाला होता, असं शवविच्छेदनात समजलं होतं. तपासात पोलिसांना तिच्या हातात एक शिंपला सापडला. फौजदार मनोहर यांनी तो शिंपला कोकण किनारपट्टीवरील कोळ्यांना दाखवला. त्यांनी सांगितलं की हा शि असा शिंपला किनारपट्टीवर सापडतो. खून होऊन सहा दिवस झाले होते, तरी कोणत्याही पोलीस ठाण्यात त्या तरुणीच्या वर्णनाची नोंद नव्हती. कोळ्यांनी सांगितलं की ती तरुणी आणि एक तरुण किनारपट्टीवर फिरताना दिसले होते. त्यांच्या बोलण्यावरून ते कोल्हापूर किंवा सांगली भागातील असावेत असं वाटत होतं. फौजदार मनोहर यांनी कोल्हापूर आणि सांगलीच्या प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हरवलेल्या त्या व्यक्तीच्या नोंदी तपासल्या, पण काहीच मिळालं नाही. खबऱ्यांना कामाला लावलं. दहा दिवसांनी एक माहिती मिळाली. मृत तरुणीचं नाव सुमिधा असं होतं. ती वेश्या होती आणि कोल्हापुरात चाळीत राहत होती. पोलिसांनी त्या ठिकाणी चौकशी केली. समिधाकडे येणाऱ्या ग्राहकांची माहिती गोळा केली. अनेक तरुणांना ताब्यात घेतलं आणि चौकशी सुरू केली, पण काहीच हाती लागलं नाही. तिचा कोणाशी वाद झाला होता का हे तपासलं, पण त्यातही काही मिळालं नाही.
आता खुन्याचा शोध कसा लावायचा हा प्रश्न पोलिसांना पडला. एका खबऱ्याने धक्कादायक माहिती दिली. समिधा ही मराठवाड्यातील होती. त्या ठिकाणी तिचे आईवडील आणि तिचा नवरा होता. पोलिसांनी त्यांना फोटो दाखवले. आईवडिलांनी आणि नवऱ्याने तिचा फोटो ओळखला. पण त्यांच्या चेहऱ्यावर दुःख दिसलं नाही. तिचे वडील म्हणाले, असंच होणार होतं साहेब. समिधाचं सुरेश नावाच्या मुलाशी लग्न झालं होतं. पण दोन वर्षांपूर्वी ती गावातल्या दुसऱ्या तरुणाबरोबर पळून गेली होती. त्यामुळे तिच्या कुटुंबाची आणि नवऱ्याची बदनामी झाली होती. त्यामुळे गावात दोन्ही कुटुंबांना वाळीत टाकलं होतं. समिधा ही ज्याच्याबरोबर पळाली होती ते गुरु कोल्हापुरात राहत होते. सुरेश हा ऊस तोडायला कोल्हापुरात येत होता. एकदा त्याची आणि समिधाची भेट झाली. समिधा रडत त्याला हात जोडू लागली. ती म्हणाली की ज्याच्याबरोबर ती पळाली त्याने तिला सोडलं. मात्र सुरेशला तिची दया आली नाही. चाळीतल्या इतरांनी पुन्हा विनंती केल्यावर तो थोडा नरमला. ऊस तोडणी संपल्यावर तो गावाकडे निघाला आणि समिधाला म्हणाला की तो परत येईल. पोलिसांनी पुन्हा कोकणात तपास सुरू केला. किनारपट्टीवर कोळ्यांना समिधा आणि सुरेशचे फोटो दाखवले. त्यांनी दोघांना ओळखलं. पोलिसांनी सुरेशला ताब्यात घेतलं आणि त्याला खडसावलं. पण तो म्हणाला, मी खून केला नाही. तिच्या पैशावर मी जगत होतो. त्याने सांगितलं की त्याने समिधाच्या सासऱ्यांना सगळं सांगितलं होतं. पोलिसांनी पुन्हा चौकशी केली. एका हॉटेलवाल्याने सांगितलं की समिधा आणि सुरेश यांच्यासोबत एक वयस्कर माणूस होता. मग फौजदार मनोहर यांना खुनाचा अंदाज आला. पोलिसांनी समिधाच्या वडिलांना ताब्यात घेतलं. समिधाच्या वडिलांनी कबूल केलं, साहेब, मीच तिला मारलं. मला हा कलंक संपवायचा होता. त्यांनी सांगितलं की सुरेशने त्यांना सगळं सांगितलं होतं. समिधाला पुन्हा गावात आणणार असंही तो म्हणाला होता. त्यामुळे त्यांना भीती वाटली की पुन्हा बदनामी होईल, म्हणून त्यांनी समिधाचा खून करायचं ठरवलं. ते तिथे कोकणात फिरायला गेले. समुद्रकिनारी गप्पा मारत बसले. रात्रीचे आठ वाजले. त्यांनी सुरेशला जेवणाचं पार्सल आणायला सांगितले. सुरेश हा पार्सल आणायला गेला. तो गेल्यावर समिधाच्या वडिलांनी तिचा गळा वळला आणि तिचा मृतदेह आंब्याच्या झाडाखाली टाकला. सुरेश परत आल्यावर त्यांनी खोटं सांगितलं की समिधा कोणत्यातरी ग्राहकाबरोबर गेली. मग ते दोघे गावी परतले. पोलिसांनी समिधाच्या वडिलांना अटक केली. त्यांना या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा झाली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया.